शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 2 हजार रुपये जमा होणार. होय, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते PM kisan योजनेचा 21वा हप्ता जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर उद्या पंतप्रधान मोदीजी हे 2 हजार रुपये प्रत्येकी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21व्या हप्त्याचे जमा करण्यात येणार आहे. तशी अधिकृत माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, कृषी व किसान कल्याण मंत्रालयातर्फे या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी डिजिटल हे 21व्या हप्त्याचे पैसे ट्रान्सफर करणार आहेत. तब्बल 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे 19 नोव्हेंबर 2025 रोजी, म्हणजे वार बुधवार, उद्यापासून ठीक 1 वाजल्यापासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण आणखी पाहू शकता की तब्बल 9 करोड शेतकऱ्यांसाठी 18,000 करोड रुपये या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तर स्क्रीनवरती आपण पहा की 19 नोव्हेंबर 2025 या ठिकाणी हा हप्ता आता उद्या बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.